लोकशाहीच्या मंदिरात तुम्ही लोकशाहीचे हत्याकांड करताय, सरकारला राम मंदिराचे उद्घाटन करण्याचा अधिकार आहे का, असा सवाल ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. आम्हाला ते निमंत्रण देणार नाहीत, कारण आम्ही आमचं त्यात योगदान आहे. आम्ही त्या प्रकरणातील आरोपी आहोत. ज्याचं काही योगदान नाही त्यांचा तो सोहळा असल्याचे मत राऊतांनी व्यक्त केले.
मल्लिकार्जुन खरगेंना निमंत्रण देण्यात आलेलं आहे.
चांगली गोष्ट आहे. उद्धव ठाकरे यांना ते आमंत्रण देणार नाहीत. ज्या कारणासाठी अडवाणी यांना आमंत्रण दिलेलं नाही, कारण आम्ही सगळे त्या राम मंदिराच्या आंदोलनात सहभागी होतो. संपूर्ण शिवसेना, बाळासाहेब ठाकरे, आम्ही सगळे त्यातले आरोपी आहोत. मी स्वतः त्यातला एक आरोपी आहे. त्याच्यामुळे ज्यांनी त्याग केला आहे राम मंदिरासाठी, मग अडवाणी जे असतील, मुरली मनोहर जोशी असतील, उद्धव ठाकरे असतील, आम्ही सगळे असू, आम्हाला ते बोलवणार नाही, त्याची आम्हाला खात्री आहे. ज्यांचं कोणतंही योगदान तिथे नाही त्यांचा तो सोहळा आहे, आणि ज्यांचं योगदान आहे राम मंदिराच्या लढ्यात त्यांना अयोध्येच्या सीमेवर सुद्धा ते येऊ देणार नाहीत त्या दिवशी. का हे लोकशाहीच्या मंदिराचं स्मशान केलं. लोकशाहीच्या मंदिरातले जे करसेवक आहेत, रखवालदार लोकशाहीचे करसेवक 143, त्यांचं बलिदान तुम्ही ज्या पद्धतीनं दिलेलं आहे ते पाहता ज्यांनी लोकशाहीचं मंदिर पायदळी तुडवलं त्याला राम मंदिराचा अशा प्रकारे सोहळा करून राजकारण करण्याचा अधिकार नाही, हे आमचं स्पष्ट मत आहे. राम, प्रभू श्रीराम जर ह्या देशाचे राजे होते असं आपण मानतो, अयोध्येचा राजा होता आणि त्याची राजवट लोकशाही पद्धतीची होती, लोककल्याणकारी होती, लोकांचं ऐकलं जात होतं. त्याची लढाई रावणाशी होती. त्याच्या मनात रावणाविषयी सुद्धा, त्याच्या विद्वत्तेविषयी, त्याच्या भूमिकांविषयी आदर होता. हे आपण रामायणात पाहिलं असेल. आपल्या शत्रूचा ही आदर करावा ही रामनीती आहे. पण सध्या जे रामाचे भक्त म्हणजे टाळ वाजवत आहेत राजकारणासाठी, त्यांना हा रामाचा विचार मान्य आहे का? जर नसेल तर त्यांनी अयोध्येत जाऊन गावागावातून गाड्या सोडणं, मंडळ आणणं, उत्सव करणं यापासून स्वतःला थांबवायला पाहिजे. लोकशाहीच्या मंदिरामध्ये तुम्ही अशी हत्याकांड करायची लोकशाहीची, हा लोकप्रतिनिधींचं बलिदान आणि हौतात्म्य द्यायचं आणि तुम्ही एका दुसऱ्या बाजूला राम मंदिराच्या भजनात सामील व्हायचं, यासारखा देशाचा दुसरा अपमान आणि देशाच्या लोकशाहीची मिमिक्री आणि मॉकरी नाही. भारतीय जनता पक्षाचा साधारण तो एक अजेंडा आहे देशभरात. उद्या यातले काही लोक परदेशात जाऊन परदेशातले पक्षही फोडतील, कारण ते त्या नशेत धूत आहेत. पक्ष फोडण्याची एक चिलीम त्यांच्याकडे आहे, ती चिलीम मारून ते पक्ष फोडायला निघतात त्या धुंदीत आणि त्या नशेत. चला ठीक आहे, धन्यवाद.
राज्याचं कर्ज 24% वाढलंय 2 वर्षामध्ये.
मग आज सीआरपीसीच्या संदर्भात ऐका, सीआरपीसीच्या संदर्भात राज्यसभेमध्ये अमित शहा कायदा विधेयक मांडणार आहे.
आ
त्याच्यावरती विरोधकांनी प्रचंड विरोध केलेला आहे.
केलाय ना.
त्यांचं म्हणणंच ऐकून घेतलं जात नाहीये विरोधकांचं.
कोणाचं? विरोधकांचं म्हणणं जर ऐकलं असतं तर 143 खासदारांची मुंडकी नसती उडवली. विरोधकांचं म्हणणं लोकशाहीत ऐकावं लागतं, ते जर ऐकलं असतं, ऐकण्याची मानसिकता जर असती तर लोकसभा आणि राज्यसभेतले 143 खासदारांची मुंडकी इतक्या निर्दयपणे उडवली नसती.
इलेक्शन कमिशनचं विधेयक आता लोकसभेत मांडलं जाणार आहे, त्यामध्ये बदल.
या विधेयकांना काय अर्थ नाही, या विधेयकांना काही अर्थ नाही. सरकारला कायदेशीर मार्गाने जी हुकुमशाही प्रस्थापित करायची आहे त्यासाठी हे सगळे विधेयकं, ही क्रिमिनल लॉ बदलणं किंवा इतर काही कायदे बदलणं हे धोरण सुरू आहे. चला.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.